बघा, समान आकाराचे दोन ग्लास अनुक्रमे 1/3 व 1/4 दुधाने भरलेले आहेत. त्यानंतर ते दोन्ही ग्लास पूर्ण भरेपर्यंत त्यात पाणी ओतल्यास आणि त्या दोन्ही ग्लासमधील द्रव्य एका भांड्यात एकत्रित केल्यास भांड्यातील दूध व पाण्याचे प्रमाण काय असेल? प्रश्न सोडवायचा कसा असेल लेकरांनो? हे ग्लास, हा एक ग्लास आणि हा एक ग्लास, हे दोन ग्लास, उदाहरणार्थ हे ग्लास, उदाहरणार्थ हे ग्लास सारखे आहेत किंवा सारख्या आकाराचे आहेत. सद्यस्थितीत या ग्लासमध्ये अनुक्रमे 1/3 1/4 एवढं काय आहे हो? दूध आहे. लक्ष द्या, गणिताच्या उत्तराप्रत जाणं सुलभ व्हावं म्हणून या ग्लासची धारक क्षमता प्रत्येकी 12 लिटर आहे असं गृहीत धरा समजा. प्रत्येक ग्लासमध्ये उदाहरणार्थ 12 लिटर एवढं पाणी, दूध वगैरे मावते. या ग्लासची धारक क्षमता प्रत्येकी म्हणजे प्रत्येक ग्लासची धारकता, धारक क्षमता 12 लिटरची आहे. एका ग्लासमध्ये 1/3 दूध, दुसऱ्या ग्लासमध्ये 1/4 दूध आहे. प्रत्यक्षात प्रत्येक ग्लासमध्ये दूध किती याचा शोध घ्या. इथं 12 गुणिला 1/3 करा, भाग 4 न गेला, 4 1 4 लिटर. पहिल्या ग्लासमध्ये 4 लिटर एवढं दूध आहे. दुसऱ्या ग्लासमधील दूध किती? 12 गुणिला 1/4, अर्थात 4 3 12 म्हणजे 3 1 3 लिटर एवढं दूध दुसऱ्या ग्लासमध्ये आहे. लक्ष द्या, गणित म्हणते की हे दोन्ही ग्लास पूर्ण भरेपर्यंत त्यात पाणी ओतल्यास. आता या ग्लासमध्ये, एका ग्लासमध्ये 4 लिटर दूध आहे, दुसऱ्या ग्लासमध्ये 3 लिटर दूध आहे आणि ग्लासची धारक क्षमता 12 लिटरची आहे. मग या ग्लासमध्ये पाणी किती मावणार, या ग्लासमध्ये पाणी किती मावणार? तर अर्थात 12 वजा 4 8 लिटर पहिल्या ग्लासमध्ये पाणी मावणार. इथं 12 वजा 3 उत्तर 9 लिटर दुसऱ्या ग्लासमध्ये पाणी मावणार. ओके, आता एक गोष्ट क्लिअर झाली की या दोन ग्लासमध्ये दूध आहे. पहिल्या ग्लासमध्ये दूध 4, पाणी 8 लिटर. दुसऱ्या ग्लासमध्ये दूध 3 लिटर, पाणी 9 लिटर. ओके, या दोन्ही ग्लासमध्ये हे दोन्ही ग्लास पूर्ण भरेपर्यंत पाणी ओतल्यास, ओतलं पाणी, पहिल्या ग्लासमध्ये 8 लिटर पाणी टाकलं तेव्हा पहिला ग्लास पूर्ण भरला. दुसऱ्या ग्लासमध्ये 9 लिटर पाणी टाकलं, दुसरा ग्लास पूर्ण भरला. आता हे दोन्ही ग्लासमधील द्रव्य एका भांड्यात एकत्रित केल्यास भांड्यातील दूध व पाण्याचे प्रमाण काय असेल? आता या दोन्ही ग्लास मधलं द्रव्य एका भांड्यात एकत्रित करायचं, म्हणजे दूध लक्षात घ्या आणि पाणी. हे दोन्ही ग्लास, हेच ते ग्लास, या दोन्ही ग्लास मधलं द्रव्य आता या एका भांड्यामध्ये एकत्रित करायचं. तर प्रश्न इथं मनाशी असा करा की इथं दूध किती, तर 4 आणि 3 7 लिटर, पाणी किती 8 आणि 9 17 लिटर. तर भांड्यातील दूध आणि पाण्याचं प्रमाण काय, तर 7 17 हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.